MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
ढगफुटीचा कळंब परिसरात मुसळधार पाऊस. सोमवार दिनांक 19 ऑगस्ट रोजी दुपारी 4:30 ते 5:30 वाजताच्या दरम्यान कळंब यवतमाळ रोडवरील चापर्डा ते मळकोना गावापर्यंत भयंकर पाऊस पडत होता. पाऊस एवढा भयंकर होता की 10 फुटाच्या समोरपर्यंत काहीच दिसत नव्हते. जणू ह्या परिसरामध्ये ढगफुटी झाली की काय असा भास होत होता. दुपारी 4:30 वाजताच्या दरम्यान संध्याकाळ झाल्याचा भास होत होता. अर्धा पाऊण तास पाऊस एवढा बरसला की चक्क सिमेंट रोडवरून नदीसारखे पाणी वाहत होते. जणू सिमेंट रोडवरून नदीच वाहत असल्याचा भास होत होता. पाऊस एवढा जबरदस्त होता की यवतमाळ कळंब रोडवर बेलोना गावाजवळ 1.5 ते 2 तास वाहतूक ठप्प झाली होती. मुख्य रस्त्याच्या दोन्ही बाजूंना 2 किलोमीटर पर्यंत वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. मागील 10 वर्षात ह्या प्रकारचा पाऊस पडला नसल्याचे अनेक नागरिकांनी यावेळेस सांगितले. कालच्या पडलेल्या पावसाच्या चर्चा सर्वीकडे होताना दिसून येत आहे. MAREGAON WARTA, Javed Shaikh, Kalamb, Yavatmal.
हाँ गुरुजी, अरे लाइन में हो जाओ खड़े.